गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 16 जानेवारी 2026, 16/1/26, शुक्रवार आहे. आठवड्याचा शेअर मार्केटचा शेवटचा दिवस. हा ट्रंकेटेड वीक आहे, म्हणजे काल सुट्टी होती शेअर मार्केटला आणि आज परत मार्केट आहे. उद्यापासनं 2 दिवस परत सुट्टी. त्याच्यामुळे आजच्या दिवशी काळजी घ्या मित्रांनो. आज फारशी उलाढाल नसेल मार्केटमध्ये आणि उलाढाल नसल्यामुळे मोठ्या मूव्ज दिसतील आणि मार्केट हे सबंध व्होलेटाईल राहण्याची शक्यता खूप मोठी आहे. वर खाली अपमूव्ज दिसतील, विशेषतः छोट्या शेअर्समध्ये खूप दिसतील. आणि आपण सगळं जे बघतो ते स्मॉल कॅपमध्येच बघत असल्या कारणाने त्याच्यामध्ये मुवमेंट्स मोठ्या दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. जागतिक आणि बाकीचे सगळे संकेत आज खूपच चांगले आहेत, तर त्याच्यामुळे बऱ्यापैकी वरती मार्केट राहण्याची शक्यता आहे. निदान पहिल्या हाफमध्ये तरी मार्केट वरच राहील, दुसऱ्या हाफमध्ये बघावं लागेल मार्केटच्या परिस्थितीनुसार. तर आज शक्यतो काही डील करण्याच्या फंदात पडू नका. मी आहे उदय कुर्तकोटी, हर्णै तालुका दापोली जिल्हा रत्नागिरी इथनं बोलतोय. मी पुण्यात असतो आणि हर्णैमध्ये असतो, दोन्हीकडे माझी घरं आहेत. महाबळेश्वरला प्लॉट आहे, तिथं बंगला बांधायचा होता, पण काही कारणास्तव राहून गेलाय. तोही प्लॉट आता विकायचा आहे. 3000 स्क्वेअर फूट NA plot आहे. बघा, तुमच्यापैकी कोणाला इंटरेस्ट असेल तर, नाहीतर तुमच्या ओळखीच्यांपैकी, मित्रांपैकी, नातेवाईकांपैकी कोणाला जर का घ्यायचा असेल तर ठीक आहे. ही माझी थोडक्यात इंट्रोडक्शनही झाली. आणि शेअर मार्केटमध्ये आज काळजी घ्यायला सांगायचं आहे, जर तुम्हाला स्मॉल कॅपचे तुमचे शेअर्स जर स्वस्तात मिळाले, वार्षिक न्यूनतम भावामध्ये जर तुम्हाला मिळाले तरच ते विकत घ्यायचा विचार करायचा. पण जर विकत घ्यायचे असतील तर तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करून मगच विकत घ्यायचं आहे. माझ्या सांगण्यावरून नाही, माझं सांगणं चुकू शकतं.
तर कसे घ्यायचे आहेत हेही आपण शिकलेलो आहोत. 5% मार्केट शेअर्सचा भाव पडला तर तुम्हाला 3% शेअर्स विकत घ्यायचे आहेत. तुमचे जे एकंदर तुम्हाला जे घ्यायचे आहेत त्याच्यापैकी 3%. म्हणजे जर शेअर्सचा भाव हा 1000 रुपये असेल तर तुम्हाला 950 भाव झाला की 3% म्हणजे तुम्हाला टोटल शेअर्स जर का 100 घ्यायचे असतील तर 3% म्हणजे 3 शेअर्स विकत घ्यायचे आहेत. जास्ती विकत घ्यायचे नाहीत कारण मार्केट पडत आहे आणि मार्केट पडत असल्या कारणाने भरोसा देता येत नाही की किती पडेल किती नाही. तुम्हाला थोडा समुद्र दाखवतो, याच्याकरता हलवलाय कॅमेरा. किती पडेल किती नाही हे माहीत नाही, तर त्या कारणास्तव तुम्हाला थोडं थोडं ॲक्युमुलेशन करत राहायचं आहे आणि मार्केट आत्ता ॲक्युमुलेशन झोनमध्येच आहे, तर त्याच्यामुळे थोडं थोडं आपण सुद्धा ॲक्युमुलेट करत राहायचं आहे. हा ॲक्युमुलेशन झोन किती काळ राहील हे माहिती नाही. मार्केट थोडं वर जात आहे परत पडत आहे, मार्केट थोडं वर जात आहे परत पडत आहे, खाली एका विशिष्ट लेवलपर्यंत जात आहे, वरती एका विशिष्ट लेवलपर्यंत जात आहे. तर ही याला ॲक्युमुलेशन फेज म्हणतात. तर ही जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपल्याला मोठी ॲक्शन मार्केटमध्ये घ्यायची नाही. ज्यांनी पोझिशनल ट्रेड्स घेतलेले आहेत त्यांना जर 10 ते 12% 15% प्रॉफिट झाला तर त्यांनी त्यांच्याकडचे शेअर्स विकायचे आहेत. परत मी सांगतो, माझ्या सांगण्यावरून खरेदी विक्री, शेअर्सची खरेदी विक्री, सोनं चांदी खरेदी विक्री, ETF, mutual fund यांची खरेदी विक्री करायची नाही. माझं सांगणं चुकू शकतं, तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करूनच मग तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. बरं, हे झालं शेअर मार्केट विषयी. तुम्ही म्हणाल रोज तेच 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 काय सांगतोय, कारण मार्केट ॲक्युमुलेशन झोनमध्ये असल्यानंतर तुम्हाला तेच तेच सांगावं लागणार आहे. आपण इन्व्हेस्टमेंटसाठी सगळ्या गोष्टी सांगत असतो, आपण कुठल्याही प्रकारचं ट्रेडिंग करायला अजिबात सांगत नाही. मी ट्रेडिंगच्या टोटली अगेन्स्ट आहे आणि ट्रेडिंग करूच नका, त्याच्यामध्ये नुकसानच होतं हेच माझं म्हणणं आहे. तर त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंटसाठी सांगत असल्यामुळे आणि तेही स्मॉल कॅपमध्ये सांगत असल्यामुळे, स्मॉल कॅप आत्ता बऱ्यापैकी पडलेले आहेत, त्याच्यामुळे रोजचं भाष्य तेच होतं की पडलेलं असल्यामुळे अजून जर का पडत असतील तर तुम्हाला विकत घ्यायला संधी मिळते.
पोझिशनल ट्रेड ह्याच्यासाठी की मधनं मधनं आपल्याला पैसे मिळत राहावेत, थोडेफार खिशात पैसे पडत राहावेत, याच्याकरता मी पोझिशनल ट्रेड सांगत असतो. पोझिशनल ट्रेड्सही घेण्याच्या मी अगेन्स्ट आहे, पण जर तुमच्याकडे स्पेअर पैसे असतील तर आदनमधनं पोझिशनल ट्रेड्स चांगल्या लार्ज कॅपमध्ये घ्यायला हरकत नाही. लार्ज कॅप आणि नोन मिड कॅप याच्यामध्ये तुम्हाला पोझिशनल ट्रेड्स घ्यायला हरकत नाही. या पोझिशनल ट्रेड्समुळे तुम्हाला थोडे थोडे पैसे येत राहतील, शेअर मार्केटमध्ये उत्साह टिकून राहील, याच्याकरता हे पोझिशनल ट्रेड्स घ्यायचे. पोझिशनल ट्रेड घेताना आपलं प्रिन्सिपल जे आहे तेच बाळगायचं. म्हणजे वार्षिक न्यूनतम भावाला आले की तो शेअर घ्यायचा. आता बरेच शेअर्स असे आहेत <laughs> लार्ज कॅप आणि नोन मिड कॅपमध्ये की जे वरपासनं वार्षिक न्यूनतम भावाच्या पातळीला आलेले आहेत, त्याच्यात फक्त ट्रेड घेताना सगळ्या पैशाचा ट्रेड घेऊ नका, बरेचसे पैसे हाताशी राखून ठेवा. त्याचं कारण असं आहे की हे शेअर्स वार्षिक न्यूनतम भावाच्या पेक्षा खाली जात आहेत आणि कंटिन्युअस सगळे शेअर्स जात आहेत, तर त्याच्यामुळे तुम्हाला हाताशी पैसे पाहिजेत ॲव्हरेजिंग करण्याकरता, म्हणजे तुम्हाला विकताना विकता येऊ शकतं. आणि याचा विचार करता करता मला विकण्याचा अजून एक फंडा काही दिवसांपूर्वी सापडला, तर तो मी आमच्या कोर्समध्ये शिकवणार आहे की विक्री कशी करता येऊ शकते, की ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवता येऊ शकतो. की नुसताच प्रॉफिट मिळवणं हे ठीक आहे, पण जास्तीत जास्त प्रॉफिट कसा मिळवायचा आणि कमीत कमी रिस्कमध्ये, म्हणजे रिस्क कमी घेऊन मॅक्झिमम प्रॉफिट कसा कमवता येईल याच्याकरता एक हा फंडा आहे. आणि सोपी टेक्निक आहे, म्हणजे ही कशी लक्षात आलेली नव्हती एवढ्या वर्षात, 42 वर्षाचा मला अनुभव आहे, तरी एवढ्या वर्षात मला ही टेक्निक लक्षात आलेली नव्हती. तर ती कशी सिंपल आहे हे मी माझ्या कोर्समध्येच फक्त स्टुडंट्सना सांगणार आहे, कारण गमतीशीर टेक्निक आहे आणि विचार करण्यासारखी आहे. तर हा कोर्स ऑलरेडी चालू झालेला आहे आणि याचे व्हिडिओज अवेलेबल आहेत. त्याच्याकरता एक नॉमिनल फी आहे. ज्यांना शेअर मार्केटविषयी थोडीफार माहिती आहे त्यांच्याकरता हा कोर्स आहे. हा बेसिक कोर्स नाही, ॲडव्हान्स कोर्स नाही. याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिकली काही गोष्टी शिकवल्या जातात की ज्या गोष्टी शिकल्यामुळे तुम्हाला प्रॉफिट कमवणं सोपं जाईल. असे हे आपण फंडे शिकवतो. त्याच्यामध्ये फंडामेंटली स्ट्रॉंग कसे शेअर्स निवडायचे, इथपासनं ते कसे होल्ड करायचे, किती होल्ड करायचे, कधी विकायचे, कसे विकायचे, इथपर्यंत सर्व माहिती आणि जे तुम्हाला इतर कुठंही शिकायला मिळणार नाही अशी 50% माहिती आपल्या याच्यामध्ये आहे.
नाही, शेअर मार्केटविषयी शिकवणारच शिकवणार, फक्त बेसिक आपण शिकवणार नाही. म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय इथपासनं आपण शिकवणार नाही. ज्यांना शेअर मार्केटचे खरेदी विक्री माहिती आहे, जे खरेदी विक्री करत आहेत, ज्यांना काही महिन्यांचा तरी ॲटलिस्ट अनुभव आहे, अशांसाठी हा कोर्स आहे. याच्यामध्ये त्यांना माझा 42 वर्षाचा अनुभव मिळणार आहे. त्याच्यातले फंडे जे मी आत्ता सांगितलं तशा प्रकारचे जे फंडे आहेत वेगवेगळे, हे फंडे त्यांना मिळणार आहेत <clears throat> आणि याचा उपयोग करून त्यांना शेअर मार्केटमध्ये भरपूर पैसे कमवता येतील याची मला पूर्ण खात्री आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला पैसे मिळवता येतात, सोप्या पद्धतीत मिळवता येतात. पैसे जाण्याची शक्यता खूप कमी असते, येण्याची शक्यता खूप मोठी असते. ह्याच्यासाठी काय काय करायचं असतं हे या कोर्समध्ये मी शिकवतो. तर जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करा, नाहीतर मग पुढच्या बॅचला जॉईन करा. पण रेकॉर्डेड व्हिडिओज आहेत ते तुम्हाला मिळून जातील. जर तुम्ही आत्ता जर का तुम्ही जॉईन केलं आज उद्या तर तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ मिळून जातील. तुम्हाला जॉईनिंग साधारणतः सोमवारपर्यंत करता येईल. सोमवारनंतर मात्र पुढचे व्हिडिओ म्हणजे पुढची बॅच म्हणजे पुढचे व्हिडिओ चालू होतील. पुढची बॅच एक 15-20 दिवसात चालू होती, त्यावेळेस मी अनाऊन्समेंट करीनच करीन, त्यावेळेसही तुम्हाला जॉईन होता येईल. बरं, सोनं चांदी हे दोन्ही प्रचंड वाढलेले आहेत आणि खाली येण्याचं नावच घेत नाहीये. म्हणजे नाही म्हणायला काल थोडे खाली आले होते, पण ते थोडे म्हणजे अगदीच थोडे आलेले होते, म्हणजे त्याला काही अर्थ नाही एवढे कमी आलेले होते, अगदीच कमी आलेले होते. तर त्याच्यामुळे त्या लेवलला घेण्यात काही पॉइंट नाही. आता चांदीपेक्षा सोनं घेणं जास्ती परवडण्यासारखं आहे. परवडण्यासारखं एवढ्या करता की सोन्यात भाववाढ कमी झालेली आहे, चांदीत भाववाढ प्रचंड झाली आहे टक्केवारीमध्ये. आणि चांदी एवढ्या वरच्या लेवलला आहे की तिथं फसण्याची शक्यता मोठी आहे. बरं, चांदी ह्याचं कर्तृत्व असं आहे की ती फार वर जाते आणि फार खाली पडते, म्हणजे दोन्ही दिशेनी त्याची मुवमेंट जी आहे वरच्या खालच्या दिशेनी ती मोठी आहे. तर हा प्रॉब्लेम मोठा आहे सोन्या चांदीमध्ये, I mean चांदीमध्ये. सोन्यामध्ये तशी फार मोठी भाववाढ आहे असं म्हणता नाही येत, म्हणजे भाववाढ नाही असं नाही, वर खाली होणे सोन्यामध्ये फारसं नाही. सोनं हे नेहमी वरच्या पातळीला जातं आणि नंतर खाली पडलं तरी फार मोठ्या प्रमाणावर खाली पडत नाही, ते टाइम करेक्शन देतं. प्राइस करेक्शन सोन्यामध्ये फारशी नसते, म्हणजे जवळजवळ नसते, अगदी लिमिटेड प्राइस करेक्शन असते. आणि टाइम करेक्शन मात्र सोन्यामध्ये मोठी असते. तर टाइम करेक्शन म्हणजे काय की वेळ खातं. वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष सोनं एकाच जागी राहतं, फारशी त्याच्यामध्ये वरखाली ते होताना दिसत नाही. त्याच्यानंतर मात्र परत मुवमेंट मिळते आणि परत वर जातं सोनं. तर त्याच्यामुळे जरी तुम्ही वरच्या लेवलला चुकून माकून सोनं घेतलेलं असलं तरी 5 वर्षाच्या आत तुम्हाला ते सोनं घेणं फायद्यात जातं. दुसरी गोष्ट, सोनं हे कॉन्स्टंट महागाईला बीट करतं. तर त्याच्यामुळे महागाईवरती उपाय हा एफडी नसून सोनं हा आहे. तुमच्या टोटल पोर्टफोलिओच्या कमीत कमी 15% तुम्हाला सोनं पाहिजे आणि चांदी ही कमीत कमी 5% पाहिजे. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आता एक वेगळ्या विषयाकडे बघू आपण थोडंसं. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला पैसे किती गुंतवायचे याचा कुठलाही फॉर्म्युला नाही. लोक म्हणतात 100 वजा वय, हे काही फॉर्म्युला नाही. हे आपलं कोणीतरी डोक्यातनं काढलंय आणि तो फंडा चालू झालाय. जसं महाराष्ट्र टाइम्सनी नवरात्रीला लेडीजसाठी ड्रेस कोड टाकले आणि त्यांनी चालू केलं ड्रेस कोड, ते काही सणाचं महत्त्व नाही. तो नुसता त्यांनी चालू केलेला एक उपक्रम होता त्यांच्या वर्तमानपत्राचा खप मोठा करण्याकरता. तसाच हा प्रकार आहे. तर याच्यामध्ये कुठलाही फॉर्म्युला नाही हे लक्षात घ्या. तुम्हाला तुमचा फॉर्म्युला लक्षात घ्यायचा आहे. तुमची रिस्क कितीही तुम्ही घेऊ शकता त्याच्यावरती तुम्हाला शेअर्समध्ये किती पैसे गुंतवायचे आहेत हा मार्ग आहे. सेफेस्ट मार्ग, ज्यांना सेफ जायचं आहे त्यांनी म्युच्युअल फंड विकत घ्यावेत. म्युच्युअल फंड जर तुम्ही विकत घेतलेत तर तुम्हाला डोक्याला फारशी काळजी राहत नाही. म्युच्युअल फंड तुम्हाला 4-5 प्रकारचे विकत घ्यायचे आहेत. एक लार्ज कॅप, दुसरा मिड कॅप, तिसरा फ्लेक्झी कॅप, चौथा मल्टी कॅप किंवा मल्टी ॲसेट. आणि जर तुम्ही थोडीशी रिस्क घेऊ शकत असाल, म्हणजे तो म्युच्युअल फंड जर आपटला तर तुम्हाला भीती वाटणार नसेल, पैसे गेल्याचं अति दुःख तुम्हाला लागणार नसेल, तर स्मॉल कॅप फंड. कारण स्मॉल कॅप फंडमध्ये पैसे मोठ्या प्रमाणावर वरखाली होतात. शिवाय हे पैसे तुम्हाला किमान 5 वर्ष गुंतवणूक ठेवायची आहे, त्याच्या आत काढायची नाही, कारण त्याच्या आत काढली तर लॉसच होतो.
कारण मार्केट अप डाऊनवरती म्युच्युअल फंडाची कामगिरी मोठ्या प्रमाणावर अवलंबून असते. तर याच्यातनं तुम्हाला सरासरी जो परतावा आहे, म्हणजे तुम्ही 10 वर्ष जर का हे पैसे ठेवलेत म्युच्युअल फंडामध्ये लमसम किंवा SIP ही तुम्ही SIP न लावता ज्या दिवशी मार्केट पडलेलं असेल त्या दिवशी तुम्ही ते पैसे टाकू शकता त्याच्यामध्ये, त्याच्यामध्येही फायदा होतो. तर याच्यामधनं तुम्हाला जे काही गुंतवणुकीवर पैसे मिळणार आहे हे लार्ज कॅप किंवा असे लार्ज कॅपमध्ये तुम्हाला साधारणतः 12% आसपास मिळू शकतात. मिड कॅपमध्ये तुम्हाला 14-15% आसपास मिळू शकतात. फ्लेक्झी कॅपमध्ये तुम्हाला 18% सुद्धा जाऊ शकता. स्मॉल कॅपमध्ये 22 ते 25% जाण्याची शक्यता येते, हे जाईलच अशातला भाग नाही, पण मिड कॅपच्या वरतीच त्याच्यामध्ये रिटर्न्स मिळतात. मल्टी कॅपमध्ये रिटर्न हा 12 ते 14% असतो. मल्टी ॲसेटमध्ये, मल्टी कॅपमध्ये तुम्हाला परत 15-16% रिटर्न मिळतो. हा सरासरी रिटर्न झाला आहे, हा काही तुम्हाला एक्झॅक्ट कॅल्क्युलेशनसाठी नाही. प्रत्यक्ष तुम्ही कुठल्या फंडात गुंतवणूक करताय तो फंड, त्याच्यामध्ये फंडचे चार्जेस किती आहेत हे बघा, फंड मागची कामगिरी बघा, पण मागच्या कामगिरीप्रमाणेच फंड पुढं काम करेल अशातलाही भाग नसतो, पण त्याच्यावर एक आपल्याला अंदाज आपल्याला मिळतो. हा त्याच्यामधला एक महत्त्वाचा फायदा असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला पुढं जाता येऊ शकतं. त्याच्यानंतर तुम्हाला जर भीती वाटत नसेल तर तुम्ही शेअर्समध्ये पाऊल टाकू शकता. शेअर्समध्ये पाऊल टाकताना तुम्हाला जर तुमची रिस्क की बाबा आपल्याला 20% नुकसान झालं तर आपल्याला चालू शकतंय, तर तुम्ही मिड कॅप शेअर्सपर्यंत जाऊ शकता, लार्ज कॅप, मिड कॅप. जर तुम्हाला वाटत असेल की 50% जरी शेअर्स पडले तरीही आपल्याला फार काही भीती नाही, कारण आपण फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स ज्या पद्धतीत मी सांगतोय त्या पद्धतीतच पुढे जात आहोत, तर तुम्हाला 50% लॉस जर का बेअर करायची तयारी असेल तर तुम्ही स्मॉल कॅपमध्ये जाऊ शकता. पण त्याच्यामध्ये प्रॉफिटही खूप मोठा असतो किंवा एखादा शेअर तुम्हाला Multibagger मिळण्याची शक्यता असते की जो इतर शेअर्सचा लॉस भरून काढून शिवाय तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती कितीतरी पट वर जाऊ शकते. यासाठी काय करायचं याच्याकरता क्लास लावणं आवश्यक आहे. मी माहिती फ्री तुम्हाला देतच असतो. तुम्ही जर का माझे मागच्या जानेवारीपासनचे व्हिडिओ जर का पाहिले असतील, म्हणजे जानेवारी 25 पासनचे जर का तुम्ही व्हिडिओ पाहिलेत तर तुम्हाला याच्यामधनं भरपूर नॉलेज मिळेल आणि हे नॉलेज आपण हळूहळू देतच असतो लोकांना.
जसं आत्ता मी सांगितलं की तुम्हाला कसे पैसे गुंतवायचे आहे. जर तुमची रिस्क कपॅसिटी नसेल की मला 5% लॉस झाला तरी मला बेचैन होईल, तर तुम्ही शेअर मार्केटकडे वळू नका. 5 ते 10% लॉस बेअर करायची कपॅसिटी असलेल्यांनी फक्त लार्ज कॅपच विकत घ्यावे आणि तेही अत्यंत नोन शेअर्स ज्यांची कामगिरी चांगली आहे आणि जे सगळेजण सांगतात की बाबा हा शेअर्स चांगला आहे, तो कायम तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असला पाहिजे. उदाहरणार्थ Reliance, TCS, HDFC bank, SBI, ICICI bank असे कित्येक शेअर्स आहेत की जे तुमच्याकडे असणं चांगलं आहे. त्याच्यामधनं तुम्हाला फार मोठे परतावा मिळणार नाही. त्याच्यामधनं तुम्हाला 10 ते 15 वर्षामध्ये 10 ते 12% रिटर्न नक्की मिळेल. पण डोक्याला मात्र पूर्ण शांतता असेल की <laughs> याच्यामध्ये फार आपल्याला नुकसान होणार नाही, ही शांतता तुम्हाला त्याच्यामध्ये मिळेल. आणि हेही शेअर जर का तुम्ही वार्षिक न्यूनतम भावाच्या पातळीला जर का घेतलेत ना, तर तीही तुम्हाला शंका राहणार नाही. त्याच्या खाली क्वचित पडतात, जसा एशियन पेंट पडला होता की 3000ला तो शेअर बराच काळ स्थिर होता, पण त्याच्यानंतर तो 2100-2200 पर्यंत खाली पडला. तर असं क्वचित होतं, होत नाहीच अशातला भाग नाही. शेवटी शेअरमध्ये रिस्क ही आहेच आहे. पण ठीक आहे, परत तो आला 3000च्या पातळीला, आता परत खाली गेला, तर हे चालू राहणार. तर ह्या प्रकारे तुम्ही पुढे जाऊ शकता आणि ह्या प्रकारे पुढे गेल्यानंतर तुमचे पैसे चांगले वाढायला सुरुवात होतील. बँकेमध्ये तुम्हाला 6-7% वर मिळणार नाही. बँकेपेक्षा जर तुम्हाला पैसे हे लिक्विड फंडामध्ये जरी तुम्ही ठेवलेत तर त्यामध्ये मिनिमम रिस्क येते आणि त्या मिनिमम रिस्कमध्ये तुम्हाला परतावा जो मिळतो तो 6% आसपास मिळतो. आणि मुख्य म्हणजे हे पैसे तुम्हाला कधीही काढता येतात. तिसऱ्या चौथ्या दिवशी तुमच्या अकाउंटमध्ये पैसे असतात, तिसऱ्याच दिवशी धरा, चौथ्या सुद्धा नाही. तर एवढा हा सोपा प्रकार आहे आणि कधीही हे पैसे काढता येतात. म्हणजे तुम्ही 15 दिवसांनी जरी पैसे काढलेत तरी तुम्हाला 7%च मिळतील. 7% 6%च तुम्हाला त्याच्याबदलं व्याज मिळेल किंवा जे झालेलं व्याज असेल ते मिळेल. कारण 15 दिवसात किती व्याज जमा होईल हे काही सांगता येत नाही. XIRR तुम्हाला तो 6% आसपासच पडतो. पण मार्केट जर का खूप पडलेलं असेल तरी सुद्धा ते पैसे बऱ्यापैकी व्यवस्थित कमवत असतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला ते व्यवस्थित सगळे पैसे मिळतील हे अगदी नक्की.
तर ह्या दृष्टिकोनातनं तुम्ही पुढे जाऊ शकता. तर गुंतवणूक कशी करावी हे आपण साधारणतः शिकलेलो आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक नाविन्यपूर्ण व्हिजन दिल्यासारखी आहे. बऱ्याच जणांना माहीतही असेल, काही जण नवीन असतील त्यांना अजिबात कल्पना नसेल, पण ह्या पद्धतीत जर तुम्ही पुढे जाऊ शकलात तर तुम्हाला एक स्टॅबिलिटी आणि तुमची इन्व्हेस्टमेंट वाढू शकते आणि तुमचा पैसा हा वाढायला लागतो. पैशाला पैसा मिळणे हे जे आपण म्हणतो तो अशा प्रकारे तुम्हाला मिळतो. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Good day. काळजीपूर्वक आज जे काही खरेदी विक्री करायची असेल ती काळजीपूर्वक, कारण भाव वर खाली खूप होतील, हे परत एकदा सांगणार. धन्यवाद. बाय.